मजबुरी असू शकते असं तुम्हाला वाटतंय की त्यांचा नैतिकते नैतिकतेच्या आधारावर?
मी कुणाचंच काही मागितलेलं नाही. मी एवढंच म्हणते, मी नैतिकतेने निर्णय घ्यावा असं म्हणते मी. आणि त्यांच्याच पक्षाचे आणि मित्र पक्षाचे, म्हणजे आज जे सत्तेमध्ये आहेत त्यांचे मित्र पक्ष आणि त्यांच्या पक्षातले, म्हणजे भारतीय जनता पक्ष, अजित पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि शिवसेना शिंदे साहेबांची, या सगळ्याच्या ह्या पक्षाचे म्हणजे जे सत्तेमध्ये आहेत आणि विरोधक आहेत, मला असं वाटतं ह्या ही एक घटना आहे ज्याच्यात कुणालाही राजकारण नकोय, ह्याच्यात माणुसकीच्या नात्याने निर्णय झाला पाहिजे एवढीच. मग परभणी आणि बीड, परभणी आणि बीडच्या घटनेमध्ये कोणीही राजकारण करू नये, तो निर्णय माणुसकीच्या नात्याने व्हावा एवढीच अपेक्षा महाराष्ट्राच्या मायबाप जनतेची आहे आणि त्या जनतेत तुम्ही आहात, मी हे, आपण सगळेच आहोत.
काल एअरपोर्टवर काही काही एक जणाला ताब्यात घेतलं, त्याच्याकडे दोन पिस्टल आणि अठ्ठावीस जिवंत काडतुसे त्याच्याकडून हस्तगत करण्यात आली. तो भाजपचा पदाधिकारी असल्याचं त्या ठिकाणी समोर आलं.
मला क्राईम बद्दल तुमच्याच सगळ्या चॅनल्सवर गेल्या महिन्याभरात प्रचंड गोष्टी रोज येत आहेत. माझी राज्याच्या मुख्यमंत्र्यांना विनंती राहील, मी मागेही त्यांना विनंती केली होती चॅनल्सच्या माध्यमातून की आपण एक ऑल पार्टी मीटिंग बोलवावी. जरी तुम्हाला एवढं यश असलं आलं असलं त्याला शुभेच्छा आहेत आमच्या, पण एवढं यश आल्यानंतर, एवढी मोठी सत्ता आल्यानंतर महाराष्ट्रात क्राईम का कमी होत नाही याची एक चिंता आणि काळजी आम्हाला सगळ्यांना वाटते आणि याची चर्चा एक सशक्त लोकशाहीमध्ये आपल्या सगळ्या पक्षाच्या लोकांना बोलवून ही झाली पाहिजे, ही आमची मागणी आहे.
मतभेद विसरून पुन्हा दोन पवार कुटुंबीय एकत्र होणार का?
माझ्या मनात पवार कुटुंबाबद्दल काल, आज आणि उद्या कधीही कुठलीच मतभेद किंवा मनभेद हे कधीच नव्हते, हे सगळ्यांनाच माहिती आहे. त्याच्यामुळे माझा विषयच येत नाही आणि कौटुंबिक विषय उंबरठ्याच्या आत आणि जबाब बाहेरच्या संस म्हणजे ज्या समाजातल्या जबाबदाऱ्या आहेत त्या उंबरठ्याच्या बाहेर.
अजितदादा आपुलकी वाढवण्याचा.
महाराष्ट्रात महिलांवरचे अत्याचार आणि क्राईम हा वाढलेला हा तुमचे प्रत्येक चॅनल दाखवतोय, म्हणून मी पुन्हा पुन्हा महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना विनंती करते की तुम्ही एक ऑल पार्टी मीटिंग बोलवा. महाराष्ट्रामध्ये जे वातावरण आहे हे चांगलं नाही, ना विकासासाठी चांगलं आहे किंवा समाजात आज ज्या घटना होत आहेत त्या वेदना देणाऱ्या आहेत, अस्वस्थ करणाऱ्या आहेत. आणि एवढं मोठं मॅन्डेट हो, एवढं मोठं मॅन्डेट या सरकारला मिळालंय. माझी अपेक्षा होती की ते पहिल्या दिवसापासून इतके जोमानं कामाला लागतील, पण एकटे देवेंद्र फडणवीसजी सोडून बाकी कोणीच इन ऍक्शन मोड दिसत नाही. त्याच्यामुळे माझी पुन्हा त्यांना विनंती आहे की तुम्ही ह्या क्राईम आणि ही जी परिस्थिती आहे राज्यामध्ये वाढत चाललेला क्राईम याच्यावर त्यांनी एक ऑल पार्टी सर्वपक्षीय मीटिंग तातडीने बोलवावी.